नो ड्यूज सर्टिफिकेट नाही आहे, त्याच्यामुळे हा परत पाठवला. तर ते सोसायटीला पैसे डोळस.
ओ मास्तरानू, मी लय.
अरे दोन तास काय होतं, वाट बघा नाही थकलंय मी.
ओ मास्तरानू, बाईनी माका बाजारात भाजी आणून धाडल्यानी म्हणून थोडंसं वेळ झालो.
अरे पण दोन तास सगळे क्लार्क बोंबालतात तुझ्या नावानं, काय करत होतास तू?
हो बाईनी माका तुपातलो शिरो दिल्यानी आणि तुमच्या चेडवान माका आल्याची चाय दिल्यान.
आवशिक खावतो, सकाळी निघालाय तर गोटभर पाणी पिऊन गेलाय. अरे चाय नाही दिले नी माका, आणि तुका तुपातलो शिरो मेल्या.
साहेबानू, एखाद्याच्या नशिबात असता.
अरे ता जाऊन दे, ता जाऊन दे, पण अलीकडे तू माझ्या गल्लीत कित्या घुटमारतस? कोणाच्या प्रेमाबिमात पडलंस की का?
साहेबानू, मी एका नाजूक वळणावर एका खडूस बापाच्या पोरीच्या प्रेमात बुडालय.
काय म्हणतस मेल्या, एवढी प्रगती केलंस, मी खुश झाले. काय लागात ती मदत करतय, चेडवाक उचलून आणून त्याचं लगीन लावलं, मी है तुझ्या बरोबर.
काय म्हणतास काय?
अरे स्टाफ आहे ना माझं तू.
बाबा मी आले, बाबा मी आले.
बघा माझ्या कर्माचा फळीला कितींदा सांगले तुका शाळेत येऊ नको, सगळ्यांचं वाईट लक्ष असताना गो. टाका माका टाका माका तुझ्याकडे बघतात ना.
हे जगू, तू बाबांशी बोललास का?
अगो सांगणार होतोय, पण तू इलस ना म्हणून नाही सांगितलं.
काय बोलणार होतास?
बाबा, हाच माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे, हाच माझा नाथ आहे. मी ह्याच्याशीच लग्न करणार.
ह्यो चपरासी तुझो जीवनाचो शिल्पकार, निदान शब्द तर नीट वापर गो. शब्द ऐकल्यानंतर कोणाक तरी फेफरावून पडात.
मी म्हणते, काय वाईट आहे या मुलामध्ये? शाळेची नोकरी करतो, त्याचसोबत कोंबड्यांचा धंदाही करतो. गेली वर्षभर आपल्या घरामध्ये कोंबड्या आणि अंडी येत आहेत आणि ती आपण मजेत खातोय, ती पण पार फुकट, ती ह्याच्याकडूनच.
काय वर्षभर लपडा चालला या बाईन माका काना कानाक खबर लावूक दिल्यान नाही, आणि कोंबड्याच्या बदले चेडू देऊक निघालं. काय करू ग तुझ्या अकलेचा मी?
हो साहेबानू, तुमका आमच्या लग्नाक परमिशन देऊक लागतली आणि आशीर्वाद सुद्धा देऊक लागतले.
तुझ्यासारख्या चपरास्या कधीच नाही विसर तू.
हो साहेबानू, तुम्ही रदीतलो केलेलो गपलो ना, त्याचो व्हिडिओ माझ्याकडे हा, तो व्हायरल केला तुमची नोकरी जातली. आणि देशपांडे बाईना कॅडबरी भरवण्याचा व्हिडिओ आहे ना, तो माझ्याकडे हा, तो व्हायरल केलं तर तुम्हाला घरातून लाथ बसली.
मेल्या माका असो खिंडीत घातलं, अशा उपकाराची पांग फेडलंस, आता मी काय करतलय? माका चेडू देवचाच लागतला. कबूल आहे, कबूल आहे, कबूल आहे. ये.